की स्वराज्यातील स्त्रीवर वाईट नजर टाकणाऱ्याचे हातपाय कलम केले जातील आणि या पाटलाचे हातपाय कलम करा. रांझेच्या पाटलाचे हातपाय कापून त्याचा चौरंग तयार केला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, या पाटलाला आता असं चौकामध्ये ठेवा, असे आदेश दिले. आणि त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी आऊसाहेबांकडे पाहिलं आणि आऊसाहेबांना विचारलं, आम्ही जी शिक्षा दिली आहे ती शिक्षा योग्य आहे ना? तर आऊसाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांना म्हटल्या, राजे, या पाटलांचा अपराधच इतका मोठा आहे ना की त्यांना तुम्ही हातपाय कलम करण्यापेक्षा त्यांना तुम्ही मृत्यूची शिक्षा द्यायला पाहिजे होती. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज म्हटले, बरोबर आहे आऊसाहेब, परंतु आम्ही त्याचे हातपाय कलम करून त्याला चौकामध्ये का ठेवलेलं आहे? कारण येणाऱ्या जाणाऱ्यांनी पाहिल्यानंतर त्यांना समजलं पाहिजे की या अखंड हिंदुस्थानामध्ये परस्त्रीकडे जर कुणी वाईट नजरेने पाहिलं तर त्याची अशीच अवस्था केली जाईल. हा संदेश मला अखंड भारतामध्ये द्यायचा आहे, म्हणून मी त्याचा चौरंग करून त्याचे हातपाय कलम करून त्याला मी चौकामध्ये बसवलंय.